नमस्कार, ARK@Foodies to use own time या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत थालीपीठ. तर चला करूया सुरुवात. मी 1 किलो काकड्या घेतलेल्या आहेत. त्याला व्यवस्थित धुवून त्याचे साल काढून त्याला व्यवस्थित किसून घेतलेले आहे. आणि हो, किसत असताना हात सांभाळून, कारण की हात सोलण्याचे पण चान्सेस जास्त असतात, त्याच्यामुळे हात सांभाळून आणि असे बऱ्यापैकी आपण झटपट अशा किसून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मीडियम साईजचे 7-8 कांदे घेतलेले आहेत, ते पण किसून घेणार आहे. तुमच्याकडे मोठ्या आकाराचे कांदे असेल तर तुम्ही 3-4 कांदे घेऊन ते पण किसू शकता. आणि आता ते मी किसून घेतलेले आहेत आणि बाजूला ठेवलेले आहेत. आणि नंतर मी 2 ग्लास गव्हाचे पीठ घेतलेले, व्यवस्थित गाळून घेतलेले आहे. त्यानंतर त्यात 1.5 वाटी ज्वारीचं पीठ त्यात घालणार आहे आणि 1.5 वाटी तांदळाचं पीठ त्यात घालणार आहे. तसेच 1.5 वाटी बेसन पीठ त्यात घालणार आहे, तुम्ही बघू शकता. आता त्यामध्ये 7-8 मिरच्यांचा बारीक केलेला ठेचा म्हणजे मिक्सरमधून जाडसर काढून घेतलेला आहे. आणि त्यानंतर 2 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट त्यात घालणार आहे. तसेच त्यामध्ये अजवाईन 2 चम्मच हातावर चोळून त्यामध्ये टाकणार आहे.
नंतर यामध्ये अर्धा चम्मच हळद आणि नंतर यामध्ये गावरान तीळ अर्धा वाटी किंवा 2 चम्मच असे मी यामध्ये टाकणार आहे. तुमच्याकडे गावरान तीळ नसेल तर तुम्ही दुसरं पण तीळ वापरू शकता. त्यानंतर यामध्ये कढीपत्ता, पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीर तसेच आपण किसून ठेवलेला कांदा पण यामध्ये घालणार आहोत. आणि त्यानंतर यामध्ये टाकणार आहे आपण बारीक किसून ठेवलेली काकडी. तुम्ही बघू शकता. इथे मी टाकणार आहे चवीनुसार मीठ 2 चम्मच आणि वाटीभर दही. पण दही हे आंबटच असायला पाहिजे. मी ते पाव किलो दही घेतले होते, पण सध्या मी 1 वाटी टाकणार आहे. नंतर आपल्याला लागलं तर मग आपण यामध्ये दही टाकणार आहे. तर 1 वाटी दही टाकून घ्यायचे आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करत असताना आपल्याला उरलेलं दही यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे आपल्याला चपातीच्या पिठासारखं घट्ट मळायचं नाही आहे, तर याला आपल्याला पातळ करायचं आहे. तर यामध्ये पाहिजे त्या प्रमाणात पीठ पाणी ओतून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पातळ करायचं आहे. तर चला, इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे आणि तवा गरम झाला की त्यावर पाणी शिंपडून घेणार आहे. आणि ही क्रिया मी दोनदा करणार आहे, कारण की काय होतं, आपल्या तव्याचं टेम्परेचर मेंटेन होतं आणि आपले थालीपीठ याला चिटकणार नाही. तर आता असं दोनदा करून घेतल्याच्या नंतर आता मिश्रण त्यावर ओतून घेणार आहे आणि पाण्याचा हात घेऊन त्याला हातानेच पसरवणार आहे. तर चला बघूया कशा प्रकारे पसरवते ते. आणि व्यवस्थित गोल आकार द्यायचा आहे त्याला. आणि हे झाल्याच्या नंतर वरून थोडं तेल सोडायचं आहे आणि आपलं थालीपीठ थोडा कलर चेंज झाला की ते पलटून घ्यायचं आहे. तर बघा किती सहज ते थालीपीठ आपलं निघणार आहे. तुम्ही बघू शकता, एकदम आपल्याला काही मेहनत करावं लागत नाही. ते थालीपीठ काढायसाठी सहज इझिली ते निघून जातं. आणि आपलं छान असं त्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे.
छान असे थालीपीठ पलटून घ्यायचे आहे आणि दोन्ही साईडने खरबूज भाजून घ्यायचे आहे. हे थालीपीठ खायला एकदम स्वादिष्ट लागत असते. पावसाळ्यात तर आपण नेहमी गरमागरम भजी खातो, त्यापेक्षा हे थालीपीठ खाऊन बघा लोणच्यासोबत किंवा तुम्हाला हिरवी चटणी करायची असेल त्यासोबत एकदम छान लागते. अशा छान छान व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजला असेल तर मला फॉलो करा. धन्यवाद.